नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आपण दोन ते तीन मुद्द्यांवर आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीला सांगतोय की आजचा व्हिडिओ जो आहे तो विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, त्याचप्रकारे पालकांसाठी महत्त्वाचा आहे आणि जे तुमचे टीचर्स किंवा जे तुमचे शिक्षक तुमच्या स्कॉलरशिपची तयारी करून घेत असतील तर त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. तर आजच्या सेशनमध्ये थंबनेलमध्ये मी दाखवल्याप्रमाणे तीन ते चार मुद्द्यांची आपण चर्चा करणार आहे. त्यामध्ये पहिला आहे परीक्षा जी आहे स्कॉलरशिपची परीक्षा, त्या शि किंवा तिला आपण शिष्यवृत्ती परीक्षा म्हणतो, त्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसणं का आवश्यक आहे हा एक मुद्दा आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर दुसरा आहे परीक्षेचा फॉर्म नक्की कधी सुरुवात होणार आहे प परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर अजून एक पुढचा मुद्दा आपण त पाहणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत आणि सखोल चर्चा करणार आहोत, तो म्हणजे परीक्षेची तयारी कशी करायची. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे तो आहे गुणवत्ता यादीमध्ये मार्क्स असे किती मिळाले पाहिजे किंवा किती मिळवले पाहिजे की ज्याद्वारे आपण गुणवत्ता यादीत येऊ शकतो. अशा चार मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही ARVIK ACADEMY या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील आणि तुम्ही त्याचा लाभ घ्याल. तर पहिला मुद्दा आपण आता चर्चा करणार आहोत की ह्या स्कॉलरशिप परीक्षा किंवा शिष्यवृत्ती परीक्षा ह्या परीक्षेसाठी बसणं का आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे किंवा पालकांनाही माझं एक महत्त्वाचं सांगणं आहे की आत्ताचं जे काय ही जी काही सिस्टीम आहे किंवा जी शालेय शिक्षण पद्धती आहे याच्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचं कॉम्पिटेटिव्ह एक्झामला फेस करावं लागणार आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या विद्यार्थ्याचं किंवा तुमच्या पाल्याचं जी काही तयारी आहे ती ह्या परीक्षामार्फत होईल. मग तुम्ही प्रज्ञाशोध परीक्षेला बसवा, तुम्ही किंवा मंथन परीक्षेला बसवा किंवा तुमच्या जी काही एन टी एस सी आहे त्या एक्झामला बसवा किंवा स्कॉलरशिप परीक्षेला बसवा. ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या तुमच्या भवितव्यासाठी, विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण पुढे तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्याव्या लागणार आहेत आणि त्या अनुषंगाने तुम्ही ह्याला बसायचं आहे. हा पहिला मुद्दा झाला. मग त्यामध्ये अजून एक की जे गरीब विद्यार्थी आहे, जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना स्कॉलरशिप भेटणार आहे, त्यांनाच नाही तर सर्वांना भेटणार आहे जे मेरिटमध्ये येणार आहे ते. तर यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचं आहे की विशिष्ट रक्कम तुम्हाला काही वर्ष भेटणार आहे. उदाहरणार्थ पाचवीला तुम्ही जर मेरिट लिस्टमध्ये आला तर सहावी आणि सातवी ह्या दोन वर्गांमध्ये तुम्हाला भेटेल आणि आठवीला परत तुम्हाला बसायचं आहे म्हणजे नववी दहावीला परत तुम्हाला भेटून जाईल. तर ही रक्कमसुद्धा शासनाने वाढवलेली आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी सुद्धा ही रकमेमध्ये भरघोस वाढ केलेली आहे. पूर्वी कमी भेटायची पण आता जास्त शिष्यवृत्ती भेटते.
तर ती किती भेटते हे सगळ्यांना माहीत आहे, परत रिपिटेशन करत नाही आपण. तर याच्यामध्ये का बसवायचं, कारण तुमचा पाल्य किंवा तो जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला भवित भविष्यामध्ये चांगल्या चांगल्या ज्या परीक्षा आहेत त्यांची तयारी करण्यासाठी, ज्या सिव्हिल सर्व्हिसेस असतील किंवा काही आता साधं पोलीस भरतीलासुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यावी लागते किंवा तुमच्या जिल्हा परिषदच्या परीक्षेलासुद्धा ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्याव्या लागतात. मग याची तयारीच तुमची मुळात ह्या परीक्षेमधून होणार आहे. मग पहिला मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल की का बसवायचं, विद्यार्थ्याला का बसवायचं. आता त्यामध्ये तुम्हाला दुसरा मुद्दा या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की परीक्षेचा फॉर्म आता कधी भरायला सुरुवात होईल. तर एक लक्षात घ्या, ह्या मुद्द्याशी चर्चा करताना आपल्याला एक लक्षात घ्यायचं की जर मागील जर आपण हे पाहिले नोटिफिकेशन्स तर जवळजवळ सर्वच नोटिफिकेशन हे सप्टेंबर महिन्यात आलेले आहेत. ठीक आहे, मग सप्टेंबर महिना, आता हा ऑगस्ट महिना आहे आणि ऑगस्ट महिन्यानंतर सप्टेंबर महिन्यात तुम्हाला कधी पण पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात नोटिफिकेशन येईल. म्हणजे दोन हजार पंचवीसच्या शिष्यवृत्ती परीक्षेचं नोटिफिकेशन किंवा जी सूचना आहे, अधिसूचना ती येईल आणि त्या अनुषंगाने त्याची एक विशिष्ट डेट दिली जाईल, एक कधी तारीख दिली जाईल. त्या तारखेद्वारे तुम्हाला काय करायचं आहे की फॉर्म भरायचा आहे. मग एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला सप्टेंबर महिना, हा जो सप्टेंबर आहे, ओके, सप्टेंबर महिना जो आहे तो सप्टेंबर महिना आपल्याला महत्त्वाचा आहे. सप्टेंबर महिन्यात तुम्हाला एक लक्षात येईल की सप्टेंबर महिन्यात काय ही फॉर्म भरायचे आहेत. मग साधारणपणे पहिला आठवडा, पहिला पहिला आठवडा, ओके, पहिला आठवडा किंवा दुसरा, पहिला किंवा दुसरा यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि ह्या नोटिफिकेशन आलं की स्कूलमधून शाळेच्या you DISE number असतो एक, you you DISE number, त्याच्यावरून तो फॉर्म भरता येतो. पर्सनली तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, ही एक लक्षात घ्या. मग शाळेमध्ये तुम्हाला तशी सूचना देतील आणि शाळेमध्ये सूचना दिली की त्यानंतर तुम्हाला एक रफ फॉर्म दिला जाईल की तो तुमच्या पाल पालकांकडून तुम्हाला भरायचा आहे आणि पालकांनी तो काळजीपूर्वक भरायचा आहे. त्याच्यामध्ये अचूक माहिती भरायची, काही डाऊट असतील, काही शंका असतील तर आपल्या संबंधित शिक्षकांना विचारायच्या आहेत, पण चुकीची माहिती भरायची नाही. कारण अशा वेळेस काय होतं की बऱ्याच वेळेला तो विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्र होतो आणि त्याच्यातल्या काही डिफॉल्ट, काही चुकीच्या माहितीमुळे त्या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप जमा होत नाही. अशा बऱ्याच कमेंट्स मला आलेल्या आहेत आपल्या कमेंट्समध्ये. मग त्यांना उत्तर द्यावं लागतात, काय त्याला मार्ग काढायचा ते मी सांगतो. परंतु हे जर टाळायचे असतील तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की फॉर्म अचूक भरायचा आहे. आता एक लक्षात घ्यायचं आहे, तुमचे जे संबंधित क्लर्क असतील शाळेचे ते तुम्हाला प्रिंट देतील आणि ती प्रिंट म्हणजे असं हार्ड कॉपी म्हणूया त्याला, ती जी आहे ती तुम्हाला देतील. तुम्हाला त्याच्यावर काय माहिती दे, फोटो लागतो. आता काय काय लागतं ते पण सांगतो थोडक्यात, वेळ आहे तर. फोटो लागणार तुमचा, त्याच्यानंतर तुमचं पूर्ण नाव तुम्हाला त्याच्यावर लिहावं लागणार, त्याच्यानंतर पा पालकाचं उत्पन्न वगैरे लिहावं लागतं, त्याच्यानंतर तुमचं महत्त्वाचं साईन जी आहे, तुमची सही जी आहे ती स्कॅन करून घ्यावी लागते. त्यानंतर फोटो जो आहे तो स्कॅन होतो. त्याच्यानंतर तुमचं बँक अकाउंट जर असेल, एखाद्या विद्यार्थ्याचं बँक अकाउंट असेल से ते नॅशनलाइज बँकेत, तर त्याचं संबंधित द्यायचं आहे. परतही प कधी कधी आपल्याला ही माहिती पुन्हा परत रिवाईज ब मागितली जाते. म्हणजे जे विद्यार्थी पात्र होतात त्यांची एक विशिष्ट एक लिमिटेड टाईममध्ये परत आपल्याला त्या लिंकवरती भरावे लागतात, परंतु आधी जरी दिली तरी चालेल. आणि शक्यतो म्हणजे बऱ्याच जणांनी स तुमची नॅशनलाइज बँकेत तुमच्या पाल्याचं किंवा त्या विद्यार्थ्याचं संबंधित विद्यार्थ्याचं अकाउंट हे क ओपन करायचं आहे शक्यतो, म्हणजे त्याला ती शिष्यवृत्ती डायरेक्ट त्याच्या अकाउंटवर जमा होते. आता एक महत्त्वाचं अजून सगळे मुद्दे मी सांगितले नाही त्याच्यातले, मग तुमचं के कोणत्या इयत्तेसाठी फॉर्म भरताय ते आहे, अजून बरीचशी माहिती असते, मी साधारणपणे सांगितली. ठीक आहे. मग आता दुसरा मुद्दा आपला क्लिअर झालेला आहे की दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण काय बघितलं आहे की याच्यामध्ये परीक्षेचे जे काय फॉर्म आहे तो फॉर्म साधारणपणे कधी सुरुवात होणार आहे, बरोबर, हे आपण पहिल्यांदा पाहिलं. ठीक आहे. आता महत्त्वाचं आपल्याला पाहायचं आहे तिसऱ्या मुद्द्याकडे आपण जाऊया. व्हिडिओ फार मोठा होणार नाही याची मी काळजी घेतोय, परंतु स्पष्टीकरण देणं महत्त्वाचं आहे. अजून एक महत्त्वाचं, परीक्षेची तयारी कशी करायची. आता हा सगळ्यात महत्त्वाचा या विषय मुद्द्याला आपण जास्त वेळ देऊया. पहिल्यांदा आपण बघितलं काय, परीक्षेला बसणे का आवश्यक आहे, ओके, का बसायचं परीक्षेला. त्यानंतर दुसरं आहे परीक्षेचा फॉर्म कधी भरणार किंवा कधी सुरुवात होणार ते मी सांगितलं. तिसरं, परीक्षेची तयारी कशी करायची. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, पर्सनल मेसेज येतात किंवा काही वेळेला फोन पण येतात. तर परीक्षेची नेमकी तयारी कशी करावी. आता साधारणपणे या क्षेत्रामधला प चौदा ते पंधरा वर्षाचा मला अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्याद्वारे मी तुम्हाला सांगतो की ह्या परीक्षेची तयारी करताना जर तुम्ही विशिष्ट पद्धतीने गेलात तर नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आहात. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, सर्वसा सर्वसाधारणपणे तुमची तयारी ही जून महिन्यापासून सुरुवात व्हायला पाहिजे. ठीक आहे. जर एखाद्याची झाली नसेल सुरुवात तरी हरकत नाही, जुलै ऑगस्टमध्ये सुद्धा करू शकता, तो विद्यार्थीसुद्धा चांगल्या प्रकारे करेल. परंतु जून महिन्यात जर तुम्ही सुरुवात केली तर सुरुवातीला तुम्ही कोणते पुस्तकं वापरायचे त्याच्याबद्दल एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, एक यशस्वी होण्याचा पॅटर्न जो आहे स्कॉलरशिपमधला तो पहा, किंवा इथंही शॉर्टकटमध्ये मी सांगतो. तर तुम्हाला जे सोपे पुस्तकं आहेत ते वापरा, जे जे तुमचे टीचर वापरत असतील किंवा जे तुमचे शिक्षक वापरत असतील, काय तुम्हाला ज्या बुकमधून समजतंय त्या बुकमधून तुम्ही तयारी करा. आता याच्यामध्ये दोन तीन मी पब्लिसिटी करत नाही आहे, पण तुम्हाला एक महत्त्वाची काही दर्जेदार पुस्तकांची नावं तुम्हाला सांगू शकतो. आता पूर्वीपासून आपण नवनीत पब्लिकेशनचं वापरतोय, ते पण छान पुस्तक आहे, काय हरकत नाही, ते वापरू शकता. पंढरीनाथ राणेंचं सुद्धा चांगले पुस्तकं आहेत, दर्जेदार आहेत. त्याच्यानंतर अजून तुम्हाला प्रगतीचं आहे, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं की नाही ते पहा. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं स्कॉलरचं पण पुस्तक आहे, स्कॉलर पब्लिकेशनचं.
आणि एक मला वाटतंय जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये किंवा बाकीच्या अशा जे काही पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार यशोदीप नावाचं एक मला वाटतं काहीतरी पुस्तक आहे, ते पण छान वाटलं आहे, मी ओव्हरलुक केलं आहे फक्त, ते पण वापरताय, शिक्षक वापरतायत, तर तुम्ही वापरू शकता. आता हे नावं मी तुम्हाला सांगितले तो हा तुमचा चॉईस आहे, तुमच्या शिक्षकांचा चॉईस आहे की कोणती प पद्धतीने किंवा कोणतं पुस्तक आपल्याला चांगलं आहे तुम्हाला समजू शकेल किंवा त्या पद्धतीची उदाहरणं येतील. आता त्या पद्धतीची उदाहरणं येतील हे कशा प्रकारे ठरवता येईल, त्याच्यासाठी एक्सपिरियन्स टीचर टीचर पाहिजे. म्हणजे त्यांना चांगला अनुभव असेल तर त्यांना त्या पद्धतीने शिकवता येऊ शकेल, हे लक्षात घ्या. म्हणजे ते अचूक उदाहरणं किंवा अचूक टाईप हा शोधता आला पाहिजे, म्हणजे तुम्हालाही सोपं जाईल. आता परीक्षेची तयारी करताना तुम्ही शक्यतो काय करायचं आहे, महत्त्वाचं जूनमध्ये सुरुवात करायची. जूनमध्ये फार हार्ड लेसन सुरुवात करायची नाही, सोपे सोपे लेसन स्टार्ट करा. आणि माझं जर ऐकाल तर सुरुवातीला त्यांनी साधे आणि स सोपे टॉपिक दिलेले आहेत. उदाहरणार्थ अक्षरमाला, की ज्याला आपण अल्फाबेट सिरीज म्हणतो, नंबर सिरीज म्हणतो, ठीक आहे ना, सेमीच्या मुलांसाठी सांगतोय, किंवा मराठी मीडियमच्या मीडियममधून सुद्धा तयारी करणारे भरपूर मुलं, इंग्लिश मीडियममधून सुद्धा करणारे आहेत. तर हे अल्फाबेट सिरीज, नंबर सिरीज किंवा तुमचं हे जे काही आकृती आहेत सुरुवातीला, ते असे छोटे टॉपिक सुरुवात करू करायची. त्यानंतर शक्यतो ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट घेतात, क्लासला घेतात किंवा तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत घेतात किंवा तुम्ही म्हणूया ज्या हायस्कूलच्या शाळेत घेतात, त्या ठिकाणी घेत असताना एक लक्षात ठेवायचे की टेस्ट शक्यतो टाळायच्यात सुरुवातीला, कारण विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स जो आहे तो बिल्डअप झाला पाहिजे. आणि त्यासाठी जर तुम्ही टेस्ट घेतल्यात, त्याला जर सुरुवातीलाच जर कमी मार्क्स मिळायला लागले की त्याचा कॉन्फिडन्स डाऊन होतो आणि तो विद्यार्थी दुर्लक्ष करतो. हा माझा एक्सपिरियन्स. त्याच्यामुळे मी टेस्ट सुरुवातीला कधीच घेत नसायचो. सुरुवातीला टेस्ट न घेण्याचं कारण हे होतं. आणि तुम्हाला टेस्ट घ्यायच्याच असतील तर आठवड्याला एखादी घ्या, त्यांच्या बंबार्डिंग करू नका नुसतं. त्यांच्यावर जर तुम्ही भडीमार केला नुसत्या टेस्टचा तर तो विद्यार्थी त्या लेव्हलपर्यंत येत नाही आणि त्याचा ड्रॉबॅक्स किंवा त्याच्या कमतरता राहतात. तर शक्यतो घेणं टाळा. पण तुमचा जो पॅटर्न असेल, काय ठरलेला असेल तुमच्या स्कूलचा किंवा तुमच्या हेडमास्टरनी जो सांगितलं असेल तर तोही फॉलो करू शकता. पण माझ्या एक्सपिरियन्सने मी सांगतो. आता त्या विद्यार्थ्याचं दृढीकरण होण्यासाठी काय करायचं मग, तर त्याला तुम्ही घरी जास्त वर्किंग द्या. घरी म्हणजे त्याला एखादी एक्झरसाईज तुम्ही एक्झाम्पल सॉल्व करून दिलेत तर त्याच एक्झरसाईजचे, त्याच स्वाध्यायाचे, त्याच टाईपची उदाहरणं द्या. मग त्याला सोडवता येत आहेत की नाही ते लक्षात येतं. त्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल की कुठं चुकतंय. त्याच्यानंतर अजून काय करू शकता तुम्ही, तुम्ही वर्गामध्ये एकमेकाला दोन गट करा आणि दोन गटामध्ये ह्या ग्रुपला उदाहरणं द्या, दुसऱ्या ग्रुपला एक उदाहरणं द्या आणि त्यांना सांगायचे एकमेकांमध्ये चेक करायचे किंवा क्रॉस चेक करायचे. ही एक पद्धत आहे, पण वेळेच्या अभावी ही तुम्हाला जी पद्धत वापरता येईल ती वापरा. शक्यतो आधी टार्गेटेड जे आहे, टार्गेट पाहिजे तुमचं सिलेबस संपवणं. सिलेबस संपवणं ह्याचा अर्थ असाही होत नाही की सिलेबस फार लवकर संपवायचा आणि आपण टेस्ट चालू करायची, असं करू नका. त्यानेसुद्धा दुर्लक्ष होतं, त्यानेसुद्धा स्कोर कमी येतो. सिलेबस चांगल्यापैकी चांगलं आकलन होईल अशा पद्धतीने त्यांना समजून द्या. एखादं उदाहरण चार वेळा समजून द्यायची वेळ आली तरी द्या, परंतु त्या टाईप फिक्स झाला पाहिजे. अजून एक महत्त्वाचं पद्धतीमध्ये आता टेस्ट कधी घ्यायच्या हाही प्रश्न बरेच जण विचारतात. मग टेस्ट कधी घ्यायच्या, तर टेस्ट घ्यायला तुम्हाला साधारणपणे डिसेंबरपर्यंत तुमचा सिलेबस हार्डली म्हणतो मी कंप्लीटच झाला पाहिजे. डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये ते फ्लोमध्ये विद्यार्थी असतात आणि ते स्वतःहून करतात, म्हणून त्यावेळेस तुम्ही टेस्ट घ्या. काय टेस्ट घ्यायच्या त्या, पण टेस्ट घेतल्यानंतर त्याचे ॲनालिसिस करा. त्याचं ॲनालिसिस विद्यार्थी कुठं चुकतो, त्याला काय प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दलसुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे. म्हणजे नेमकी त्याची भीती काय आहे ती भीती दूर होईल. मग तो पॅटर्न जर तुम्ही हे केला तर तो पॅटर्न मी सांगितलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा. वाटलंच तर मी याची एंड स्क्रीनला ती व्हिडिओ पण ठेवेल, तो तुम्ही पाहू शकता. तर तयारी कशी करायची हे अनुभवातून मी सांगतोय. आता मी तुम्ही म्हणाल अनुभवातून सांगतोय, माझे विद्यार्थी आतापर्यंत आले नाही का? आले स्कॉलरशिपमध्ये टॉप मोस्ट राज्याच्या यादीमध्ये सुद्धा थोड्याहून हुकलेला एक विद्यार्थी, म्हणजे आले नाही. एखादा अर्धा विद्यार्थी येतो मार्गदर्शन करताना, नवोदय विद्यालयाचा तर जिल्ह्यात सुद्धा आलेला होता, येतो. आता चांगल्या टॉपपैकी ब्याण्णव टक्क्यापर्यंत जातात, नाही असं नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे आपल्याला की एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला टीचिंग करणारे शिक्षक पाहिजेत, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क्स मिळतील. आता एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला अजून काही जर डाऊट तुम्हाला वाटले तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला सांगेन. आता विद्यार्थ्यांनी किती तास अभ्यास करायचा, किती तास अभ्यास करायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. किती तास अभ्यास करण्याचा त्यापेक्षा कसा करायचा हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे किती तास फार असे काही स्पेसिफिक नाही, सहा सात आठ तास असं करायची गरज नाही. शाळेमध्ये तुमचा जेवढा वेळ होतोय आणि घरी तुम्ही कमीत कमी ॲटलिस्ट म्हणतोय मी दोन ते अडीच तास तुम्ही अभ्यास करा तरी तुम्हाला यश भेटेल. कमीत कमी म्हटलं मी, कमीत कमी, मग जास्तीत जास्त दोन दोन तीन तास तुम्ही केला, पण वेगवेगळ्या विषयांना वेळ द्या, हे महत्त्वाचं आहे. आता याच्याबद्दल जास्त बोलायला आज वेळ नाही, पण त्या पॅटर्नचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सविस्तर मी सांगितलं तो तुम्ही पहा. अजून एक महत्त्वाचा पुढे एक महत्त्वाचा टॉपिक आहे आणि त्या टॉपिकबद्दल आपण पाहूया. एक मी अजून सांगितलं, गुणवत्ता यादीत येण्यासाठी किती मार्क्स मिळवायचे. ओके, गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी आता सर्व विद्यार्थी कॉम्पिटिटर्स आहेत, एक लक्षात घ्या, दरवर्षी मेरिट्स खालीवर अप अँड डाऊन होत असतं.
इयत्ता आठवीचं जे मेरिट आहे ते इयत्ता पाचवीच्या मेरिटपेक्षा कमी लागतं, हा सर्वसाधारणपणेचा ट्रेंड आहे. इयत्ता पाचवीचं मेरिट थोडं जास्त असतं. पण ह्या वर्षी झालं काय, इयत्ता पाचवीचा सेकंड पेपर जो होता तुमचा, मला वाटतंय बुद्धिमत्ता हा जो घटक होता तो थोडासा हार्ड लेवलला विचारला गेला होता, गणित सोपं होतं आणि त्याच्यामुळे काय झालं, मेरिट थोडंसं दोन तीन टक्क्यांनी डाऊन झालं डायरेक्ट. आता आमच्या नगर जिल्ह्याचं पण जर पाहिलं तर बहात्तर त्र्याहत्तर पर्सेंटेजपर्यंत यायचं मेरिट, ह्यावेळेस काय झालं सत्तरच्या खाली आलं. तर स कोल्हापूर डिस्ट्रिक्ट म्हणूया, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट कायमच ते विद्यार्थी टॉपमध्ये असतात. मी बऱ्याच वेळेला ऑब्झर्व केले त्यांच्या मेरिट लिस्टमध्ये टॉ टॉपमध्ये तुम्हाला कोल्हापूर, सातारा, सांगली हेच विद्यार्थी दिसतात, कारण त्याचा पॅटर्न आहे त्या प्रकारे ते तिथं टीचिंग होतं आहे. मी स्वतः हे काही गोष्टी अनुभवल्या, त्या ठिकाणी त्याच्या प्रकारे वेळ दिला जातो आणि मग ते विद्यार्थ्यांचं मेरिट हे साधारणपणे खूप जास्त जातं, त्यांचंसुद्धा थोडंसं कमी आलं ह्यावेळेस. ठीक आहे, तर ते किती येतं साधारणपणे पाचवी इयत्तेसाठी मला वाटतं ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या दरम्यान जातं ते, म्हणजे खूप जास्त जातं पाचवीसाठी. आठवीसाठी सुद्धा तोच ट्रेंड आहे, ऐंशीपर्यंत असतं. म्हणजे आता लक्षात घ्यायचं काय आपल्याला किती मार्क्स मिळवायला पाहिजेत, त्याच्यासाठी सुद्धा एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, मला वाटतं त्या व्हिडिओची पण लिंक मी देतो तुम्हाला एंड स्क्रीनला. तर दोनशे वीस प्लस हा आकडा आपण लक्षातच ठेवायचा, दोनशे वीस याच्या खाली नाही, समज दोनशे वीस मग कितीपैकी out of three hundred, okay three hundred ती थ्री हंड्रेड म्हणजे तीनशेपैकी दोनशे वीस हा आपला मॅजिक फिगर लक्षात ठेवायचा. मॅजिक फिगर म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना लक्षात आलं असेल मॅजिक फिगर काय, तर दोनशे वीस हा काय सांगतो मी, ही सेफ स्कोर आहे. हा सेफ स्कोर म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांसाठी वेगवेगळे मेरिट येतं, नो डाऊट, त्याच्याबद्दल डाऊट नाही, परंतु हे दोनशे वीस प्लस म्हणजे सेफमध्ये आहेत. आपल्या नगर जिल्ह्यासाठी आमच्या तर दोनशे वीस ठीक आहे, कधी कधी पुढं मागं होऊ शकतं, पण दोनशे वीस ठीक आहे. आता कोल्हापूरमध्ये म्हणाल तर ते थोडंसं जास्त जाणार आहे ऑफकोर्स, किंवा तुमचं सांगली सातारा पुढे जाऊ शकतं, पण सर्वसाधारण बाकीच्या जिल्ह्या, आता तुमचं मुंबई महानगरपालिका क्षेत्र जर बघितलं तर तिथं तर एकोणपन्नास टक्के पंचेचाळीस अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत येतात. का होतं असं? विद्यार्थी बसत नाही स्कॉलरशिपला, हे की नाही जास्त, म्हणून तर मेरिट कमी येतं. किंवा काही काही जिल्हे पालघरसारखं असेल किंवा धुळे, नंदुरबार यांचंही मेरिट थोडंसं कमी येतं. पण आपल्याला सेफ स्कोअरमध्ये जर राहायचं असेल तर दोनशे वीस प्लस. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये यायचं, म्हणजे स्टेट लेवलच्या मेरिट लिस्टमध्ये यायचं. स्कॉलरशिप वेगवेगळी असते त्यांच्यासाठी, ती वेगवेगळ्या गटात हे वर्गीकरण केलेलं आहे, संच आहे त्याच्यासाठी आपले. आता त्या संचासाठी जास्त स्कॉलरशिप असणारा तुम्हाला. तर एक महत्त्वाचं लक्षात घ्या की स्टेट लेवलला कमी मुलं सिलेक्ट केले जातात, ते संच किती म्हणजे अप्रुव्हल आहे, किती जणांना मान्यता आहे, तेवढेच विद्यार्थी टॉप निवडतात त्यातले. मग त्याच्यामध्ये साधारणपणे आठवीचं जे मेरिट स ह्याचं पाचवीचं जे मेरिट आहे ते पाचवीचं मेरिट अबोव नाईंटी पर्सेंट हेच लागतं बऱ्याच वेळी, अबोव नाईंटी पर्सेंट. एकदा तर माझ्या विद्यार्थ्यालासुद्धा मला वाटतं एक्क्याण्णव का ब्याण्णव पर्सेंटेज होते तरी लाग सिलेक्ट झाला नव्हता.
म्हणजे असं पण होतं कधी कधी, त्याच्यावर जातं. आणि आठवीचं जे मेरिट आहे, आठवीचं eighty five percent, eighty four percent, तिथेही पण एकदा एक विद्यार्थी कमी झाला होता, म्हणजे एक पर्सेंटने राहिला होता. तर त्या अनुषंगाने तुम्ही तयारी केली पाहिजे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळ्यात महत्त्वाचं आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते होतं की तुम्ही आता सुरुवात केलेली आहे अभ्यासाला, नुकते तुम्ही पुस्तके घेतलेत, क्लास करतायत किंवा तुमच्या ज शाळेमध्ये ट्युशन चालू झालेले आहेत, त्याच अनुषंगाने तुम्ही कोणत्या मार्गाने जायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगण्याचा आज प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही जर ह्या मार्गाने गेलात तर नक्की यशस्वी व्हाल. पण सर्वात महत्त्वाचा अभ्यासही कंटिन्यू आपला चालू ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या काही डाऊट्स असतील तर ते डाऊट्स कमेंट्समध्ये सांगा, मी जसा वेळ भेटेल त्याप्रमाणे तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि इतर सर्व महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांना याचा उपयोग होईल म्हणून ह्या व्हिडिओला शेअर देखील जास्तीत जास्त करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.